नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय दुधी भोपळ्यापासून भाजी. तर छान हरभऱ्याची डाळ घालून आणि टेस्टी पातळ मसाल्याची भाजी बनवणार आहे. चला तिच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर साधी सिंपल आपल्याला भोपळ्याची भाजी बनवायची आणि त्याच्यासाठी जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. तर बघू शकता एक छोटासा कवळा आपण भोपळा घेतला आणि इथं चिरून टाकायला पाणीसुद्धा लगेच रेडी ठेवलं. तर इथं हरभऱ्याची डाळ मी गरम पाणी केलं आणि गरम पाण्यात भिजत टाकली, म्हणजे झटपट आपली डाळ भिजल्या जाते. इथं धना पावडर, इथं लाल मिरची घेतली आहे, तर हळद पावडर, मीठ, लसूण आणि जिरे आणि शेंगदाणे भाजून घेतले आपण. तर चला आपण भोपळा इथं बारीक कट करून घेऊ. तर छान असा भोपळासुद्धा बारीक कट करून घेतला, पाण्यात टाकून घ्यायचा म्हणजे जेणेकरून लगेच काळा पडत नाही. वाटण करून घेऊ आपण आता. तर मस्त इथं वाटणसुद्धा करून घेतलं. तर बघू शकता ह्या पद्धतीने थोडंसं पाणी घालायचं आणि छानपैकी याचं वाटण करून घ्यायचं. लगेचच आपण आता भाजी फोडणीला घालणार आहे. त्याच्यासाठी 1 ते 1.5 पळी आपण इथं गरम तेल करून घेतलं. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, तर इथं कढीपत्तासुद्धा तुम्ही टाकू शकता. तर इथं जे जिरे आणि हिंग मी घालून घेतलं. लगेचच आपण इथं फोडी करून घेतल्या छोट्या छोट्या, त्या भोपळ्याच्या त्यासुद्धा घालून घेतल्या. आणि 2-3 मिनटं आपण असंच मंद गॅसवर त्याला परतून घेणार आहे. लगेच पाणी किंवा मसाला घालायची घाई करायची नाही. आणि लगेचच आपण ही डाळसुद्धा विथाळून घेतली. आणि तुम्ही कुठल्याही डाळीचा वापर करू शकता, तुम्ही मुगाची डाळ घालू शकता, मठाची घालू शकता किंवा मसुरीचीसुद्धा घालू शकता. तर इथे मी हरभऱ्याची डाळ घातली आणि हरभऱ्याच्या डाळीला जास्त वेळ लागतो भिजायला, म्हणून गरम पाणी करायचं आणि गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायची, म्हणजे झटपट आपली डाळसुद्धा भिजल्या जाते. तर चला 2-3 मिनटं आपण याला असंच तेलावर इथं परतून घेणार आहे. तेलावर छान परतल्या जावा म्हणून आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे 2-3 मिनटासाठी. तर याच्यात लगेचच आपण मसाला वगैरे घालणार नाही, आधी 2-3 मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं. छान असे तेलामध्ये आपली डाळ आणि भोपळा मुरून द्यायचा आणि नंतर आपण बाकीचे मसाले घालणार आहे. तर बघू शकता मस्त असे परतल्या गेले आणि मस्त तेलसुद्धा सुटलं. आणि लगेचच आपण जेणेकरून वाटण करून घेतला तो मसाला घालून घ्यायचा आणि तेलासुद्धा छान असं परतून घ्यायचं. तर इथं डाळ आणि भोपळा आणि मसाला छान असा परतून घ्यायचा. तर बघू शकता छान कमी गॅस करायचा, जेणेकरून नाही तर आपला भोपळा खाली लागण्याची शक्यता आहे. तर कमी गॅसवर मस्त असं तेल सुटूपर्यंत आपण आता याला परतून घेतलं आणि शिजवताना इथं गरम पाणी घालायचं. तर कितपत गिरवी हवी आहे आपल्याला त्या पद्धतीने आपण गरम पाणी घालून घ्यायचं.
चला ते एक मोठा ग्लास भरून मी पाणी घालून घेतलं. छान असं मिक्स करायचं आणि हे इतपत पातळ दिसत असेल पण आपण छान मंद गॅसवर याला शिजवून घेणार आहे. तर मस्त अशी ठीक अशी भाजी आपली तयार होते. थोडीशी कोथिंबीर टाकू म्हणजे शिजताना छान असं त्याचा सुगंध किंवा वास त्याच्यामध्ये मुरतो आणि मस्त बघू शकता. तर चांगली घट्ट भाजी झाली, डाळ आणि आपला भोपळासुद्धा मस्त शिजला गेला. चला आपण आता गॅस बंद करू. मस्त अशी आपली भाजी आता भोपळ्याची रेडी झाली. तर बघू शकताय. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि लगेच डिशमध्ये काढून घेऊ आपण. तर मस्त इथं अशी भोपळ्याची रस्सेदार भाजी तयार झाली. तर ही तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर आणि अगदी काही नाही तर तुम्ही भाकरीबरोबर, तर ज्वारीची भाकरी असन किंवा बाजरीची भाकरी असन त्याच्याबरोबर खूप सुंदर लागते. आणि आता खूप काही थंडी चालू आहे, त्याच्यामुळे ह्या पद्धतीची भाजी आणि बाजरीची भाकर खूप छान लागते. तर नक्की ह्या पद्धतीने करून बघा. लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.